स्वातंत्र्य दिनानिमित्त नाचणगाव येथे आरोग्य कर्मचाऱ्यांचे रंगारंग कार्यक्रम. थोर पुरुषांच्या विचारांची आजही गरज, दिलीप उटाणे. प्राथमिक आरोग्य केंद्र नाचणगाव येथे दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेश्मा बोरघरे, डॉक्टर महिमा डेव्हिड यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालाय. यावेळी स्वातंत्र्य काळातील महापुरुषांना अभिवादन, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटो पूजन करून व तिरंगा ध्वज वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेश्मा बोरघरे यांनी फडकवलाय. या प्रसंगी आरोग्य सहाय्यक दिलीप उटाणे यांनी स्वातंत्र्य काळातील थोर पुरुषांच्या विचारांची अजूनही देशाला गरज आहे असे प्रतिपादन करून सविस्तर मार्गदर्शन केले. तर आरोग्य कर्मचारी यांनी देशभक्तीपर गीत आणि विविध कार्यक्रम साजरे करण्यात आले. त्याचप्रमाणे तंबाखूमुक्त, क्षयरोगमुक्त, कुष्ठरोगमुक्त भारत याबाबत तर आरोग्य विभागाचे महत्त्वपूर्ण कार्यक्रम जनतेत घेऊन जाऊन यशस्वी राबवण्याची शपथ घेण्यात आली. यावेळी आरोग्य सहाय्यक दिलीप उटाणे, श्याम जोशी, सिंधू रोकडे, स्वाती धोंगडे, औषध निर्माण अधिकारी अरुण मेश्राम, सामुदायिक आरोग्य अधिकारी डॉक्टर कांचन बाबुळकर, आरोग्य सेवक रवींद्र भोंगे, संजय पिंपळकर, कनिष्ठ लिपिक प्रदीप जाधव, वाहन चालक संजय नगराळे, लक्ष्मण कात्रे, आरोग्य सेविका उज्ज्वला जुगनाके, भारती राऊत, नलिनी नेवारे, सीमा मेहरा, नीलम नाईक इत्यादी आरोग्य कर्मचारी व आशा वर्कर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचालन रवींद्र भोंगे यांनी केले, तर आभार प्रदर्शन आरोग्य सहाय्यक श्याम जोशी यांनी केले. Bureau report, Sahasik news twenty four, Wardha.